नमस्कार मंडळी, आजच्या काळामध्ये स्मार्टफोन आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनला आहे. कॉल करण्यापासून ते मेसेजिंग पर्यंत, सोशल मीडिया वापरण्यापासून ते ऑफिसच्या कामापर्यंत आपलं बहुतांश जीवन या मोबाईलवरतीच अवलंबून आहे. पण जेव्हा हा स्मार्टफोन अचानक हँग होतो, स्क्रीन फ्रीज होते, ॲप्स चालत नाही आणि सगळं काम अर्धवट राहतं, तेव्हा खूपच चिडचिड होते. आणि अशा वेळी राग न आणता काही सोपे उपायांनी तुम्ही तुमचा फोन पुन्हा पूर्ववत कामाला आणू शकता. खरं तर तुमचा स्मार्टफोन सतत हँग नेमका का होतो यामागची काही प्रमुख कारणे आहेत आणि ही कारणे जर तुम्ही समजून घेतली तर तुम्हाला त्यावरती योग्य उपाय करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया तुमचा फोन हँग होण्याची नेमकी कारणं कोणती आहेत आणि त्यावरचे नेमके सोपे आणि प्रभावी उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून. स्मार्टफोन हँग होण्यामागे अनेकदा सामान्य गोष्टी असतात ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो. तुमच्या फोनमध्ये रॅम कमी असणे किंवा तिचा जास्त वापर हे फोन हँग होण्याचे सर्वात मोठे कारण आहे. जर तुमच्या फोनमध्ये 4 GB किंवा त्यापेक्षा कमी रॅम असेल तर एकाच वेळी अनेक ॲप्स वापरल्यामुळे किंवा एखादे मोठे ॲप चालू केल्यामुळे फोनची रॅम पूर्णपणे वापरली जाते आणि यामुळे फोनवर खूप ताण येतो आणि फोन हँग होऊ लागतो. दुसरे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे फोनचे स्टोरेज पूर्णपणे भरणे. जेव्हा तुमच्या फोनचे इंटरनल स्टोरेज पूर्णपणे फोटो, व्हिडिओ, गाणी किंवा अनेक ॲप्समुळे पूर्णपणे भरते तेव्हा फोनची कार्यक्षमता खूप कमी होते. फोनला नवीन डेटा साठवण्यासाठी किंवा ॲप्स योग्यरित्या चालवण्यासाठी जागाच मिळत नाही आणि यामुळे तो हँग होऊ लागतो. फोनचे सॉफ्टवेअर किंवा त्यातील ॲप्स जर जुने असतील तर फोन हँग होण्याचे एक कारण असू शकते. जुन्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये किंवा ॲप्समध्ये काही बग्स असू शकतात आणि त्यामुळे फोन योग्यरित्या काम करत नाही आणि हँग होण्याची शक्यता वाढते. त्याचबरोबर कधी कधी फोन जास्त गरम होणे हे देखील फोन हँग होण्याचे कारण बनते. सतत फोन वापरल्यामुळे, जास्त वेळ गेम खेळल्यामुळे किंवा चार्जिंग वरती असताना फोन जास्त वापरल्यामुळे फोन गरम होऊ शकतो आणि फोन जर जास्त गरम झाल्यानंतर प्रोसेसर आपले काम मंदावतो, त्यामुळे फोन हँग होऊ शकतो. तुमचा फोन हँग होण्यापासून वाचवण्यासाठी किंवा हँग झाल्यानंतर पूर्ववत करण्यासाठी तुम्ही काही सोपे पण प्रभावी उपाय करू शकता. सर्वात आधी म्हणजे जास्त ॲप्स एकत्र वापरणे टाळा. रॅम मोकळी ठेवा आणि एकाच वेळी अनेक ॲप उघडल्यामुळे फोनची जी रॅम जास्त वापरली जाते ती वापरल्यानंतर गरज नसलेली ॲप्स लगेच बंद करा. त्याचबरोबर नियमितपणे कॅश मेमरी क्लिअर करा. प्रत्येक ॲप फोनमध्ये काही तात्पुरता डेटा साठवतो आणि हा डेटा जमा झाल्यानंतर सिस्टीम स्लो होते आणि फोनच्या सेटिंग्समध्ये जाऊन स्टोरेज किंवा ॲप्समध्ये कॅच्ड डेटा क्लिअर करा. फोन नियमितपणे रिस्टार्ट करा. यामुळे बॅकग्राऊंडमध्ये चालणारे अनावश्यक प्रोसेस थांबतात आणि फोनची सिस्टीम रिफ्रेश होते. दिवसातून एकदा फोन रिस्टार्ट करणे फायदेशीर ठरते. या सोप्या उपायाने तुम्ही तुमच्या स्मार्टफोनला हँग होण्यापासून वाचवू शकता आणि त्याची कार्यक्षमता नेहमीप्रमाणे उत्तम ठेवू शकता. तुमचा फोन नेमका चांगला राहिला तर तुमची कामे देखील वेळेवरती पूर्ण होतील. तर मंडळी, तुमचा फोन हँग होण्यामागे नेमकं यातील कोणतं कारण होतं आणि यापैकी कोणता उपाय तुमच्यासाठी जास्त फायदेशीर ठरला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.